सर्वांना नमस्कार. chala shiku aanandane या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण विषय घेऊन आलो आहोत vidyanjali portal. vidyanjali पोर्टलवरती शाळेने रजिस्ट्रेशन कसे करायचे, विद्यांजली पोर्टलवरती रिक्वेस्ट कशी टाकायची, जे आत्ताच आपल्याला नव्याने पत्र हाती आलेलं आहे की मेंटेनन्स अँड रिपेअरमध्ये आपल्याला उपक्रम आपला कसा नोंदवायचा, स्कूल ऑनबोर्ड झाल्यानंतर कशी करायची, ऑनबोर्ड झाल्यानंतर आपल्याला ही रिक्वेस्ट करायची असते, हे सगळं कसं करायचं याबाबतची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला आवडल्यास शेवटपर्यंत नक्की लाय बघा, लाईक करा, Subscribe करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे S C R T Pune यांचं अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस यांचं पत्र एक आहे. मला वाटते इथे तारीख राहिलेली आहे, परंतु अठ्ठावीस ऑक्टोबरचं पत्र आहे. त्यांनी सगळ्या सर्व शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी, सर्व प्राचार्य, उपसंचालक सगळ्यांना हे पत्र मार्क केलेलं आहे. आपण पत्रातील मेन विषय बघूया. शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांच्या दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार विशेष अभियान फाय पॉईंट झिरो अंतर्गत विद्यांजली पोर्टलद्वारे शाळांमध्ये रंगकाम, सौंदर्यीकरण व दुरुस्ती उपक्रम राबविण्याबाबत. बघा, यामध्ये संदर्भ त्यांनी दिलेले आहेत वेगवेगळे. आता नक्की काय करायचं आहे आपल्याला या उपक्रमांतर्गत ते त्याबाबत आपण सगळ्या सूचना वाचू आणि लगेचच प्रत्यक्षात आपण विद्यांजली पोर्टलवरती कसं काम करायचं हे सुद्धा आपण लगेच बघणार आहोत. उपरोक्त संदर्भीय विषयांन्वये सूचित करण्यात येते की भारत सरकारकडून विशेष अभियान फाय पॉईंट झिरो हे अभियान दोन ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत देशभरात राबवण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश शाळांमध्ये स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि देखभाल, इलेक्ट्रॉनिक उपकरणांची किरकोळ दुरुस्ती कार्य संस्थात्मक स्वरूपात करावयाचे आहे. त्यानुसार या अभियानांतर्गत पुढील कार्यक्रम हाती घेण्यात यावेत असे नमूद करण्यात आले आहे. पहिला आहे शाळांना शाळे शाळांच्या भिंतींना चुना आणि पांढरीवर रंगकाम करणे, शौचालय व पिण्याच्या पाण्याच्या सुविधा कार्यान्वित करणे. तिसरा आहे वीज आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांची किरकोळ दुरुस्ती करणे. चौथा आहे स्थानिक कला प्रकारांवर आधारित भित्तिचित्र, वॉल आर्ट तयार करून शाळेचे सौंदर्य करणे. आता ह्या कार्यक्रमा ह्या उपक्रमासाठी जो तुम्हाला निधी लागणार आहे किंवा तुम्हाला जी मदत लागणार आहे ती विद्यांजली पोर्टलवरती आपल्याला आपण जाता लगेच जाणारच आहोत त्या पोर्टलवरती याचा उपयोग करायचा आहे. आणि त्यासाठी काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत त्याही आपण पुढे बघणार आहोत की सर्व शाळांनी मेंटेनन्स अँड रिपेअर या उप विभागात जायचं आहे, उपक्रम नोंदवून स्वयंसेवक किंवा C S C S R योगदान मागवायचं आहे आणि संबंधित शाळांनी उपक्रम पूर्ण झाल्यावर ते पोर्टलवर कंप्लीट ॲक्टिव्हिटी म्हणून बंद करायचं आहे. म्हणजे राज्यभरात हा उपक्रम राबवणार आहेत, भरपूर सी एस आर देणारे किंवा स्वयंसेवक आपण मागणी नोंदवल्यानंतर आपल्या आपल्यापर्यंत येणार आहेत, आपल्याला तिकडे त्याचे अपडेट्स दिसणार आहेत. त्या सी एस आर किंवा ज्या मदत करणार आहेत त्यांची आपल्याला माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु प्रथम आपल्याला ते आपली मागणी नोंदवणे त्या ठिकाणी गरज आहे आणि ज्यावेळेस आपली मागणी पूर्ण होणार आहे, आपलं काम त्या रंगकाम वगैरे जे काही भित्तिचित्र रंगवायचे आहे ते सगळं झालं का नंतर आपल्याला कंप्लीट ॲक्टिव्हिटी म्हणून बंदसुद्धा करायची लक्षात ठेवायचं आहे. तसेच जिल्हा, तालुका, क्लस्टर स्तरावर एस एम सी, माजी विद्यार्थी, व्यापारी संघटना, सी एस आर संस्था, स्थानिक स्वयंसेवक इत्यादी यांच्या मदतीने हा उपक्रम आपण पूर्ण करण्याची सुद्धा त्यांच्याकडे मदत मागून पूर्ण करून घेऊ शकतात. विद्यांजली पोर्टलच म आपल्याला मदत देईल आणि मी तेव्हाच करेल असंही करायचं नाही. आणि जर आपण स्थानिक कोणत्या सी एस आर मिळून जरी आपण आपण हे काम शाळेत पूर्ण केलं असेल तर आपण त्या ठिकाणी कंप्लीट ॲक्टिव्हिटी म्हणून टाकायचं आहे. आणि हे सगळं कधी करायचं आहे आपल्याला? सर्व शाळांमध्ये उपक्रम पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करायचा आहे. शाळा सुरू झाली की लगेच आपल्याला ह्या कामाला लागायचं आहे. जिल्हा स्तरावर प्रगती अहवाल तयार करून साप्ताहिक स्वरूपात प्रकाशित करायचा. अभियानाशी संबंधित छायाचित्रे, व्हिडिओ सगळे सोशल मीडियाला टाकायचे आहेत. त्याला आपली जी फो सोशल मीडिया टाकताना at rate Vidyanjali dash education हे टाकायचं आहे. अजून special campaign five point zero म्हणून टाकायचं आहे. आणि विद्यांजली नोडल अधिकारी जे असेल विशेष अभियान फाय पॉईंट प्रभावी अंमलबजावणी करून सगळे त्याचे वरती पुढे पाठवायचे आहेत. आणि त्यांची तीस ऑक्टोबर दोन हजार रोजी एक बैठक घेणार येणार आहे, याबाबत सुद्धा पत्र आहे. आणि यानुसार आता आपल्याला काय करायचे आहे, यानुसार आपल्याला चला तर मग आपण गुगलला आपण प्रत्यक्ष करून बघूया. प्रथम आपल्याला सर्च करायचं आहे vidyanjali portal, आपण सर्च करूया. पहिलाच जो आपल्याला वेबसाईट येते Vidyanjali dot education dot G O V dot in, यावर आपण क्लिक करूया. आणि या ठिकाणी बघा आपल्याला दोन ऑप्शन्स दिसत आहेत. आधी ॲपसुद्धा एक आहे, तो तो इन्स्टॉल केला तरीसुद्धा आपण त्याच्यावरती काम करू शकतो किंवा या पोर्टलद्वारे सुद्धा करू शकतो. या ठिकाणी सगळी तुम्हाला विद्यांजली पोर्टलबाबतची माहिती आहे. तुम्ही व्हॉलंटियर असाल तर काय आहे किंवा स्कूल, हे सगळं त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. या ठिकाणी वाचू शकतो आपण आरामात. तसंच या तीन डॉटच्या इकडे आपण क्लिक केले तर about Vidyanjali, contributes, C S R module, state initiative हे सगळं आपल्याला मिळतं. कॉन्टॅक्ट्स कसे करायचे, शाळा जर आपण व्हॉलंटियर असेल तर शाळा एखादी कशी शोधायची, सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. आत्ता आपण बघूया, आपल्याला माहिती आपल्याला बघायची आहे की आपल्या शाळेचं लॉग इन कसं करायचं आहे किंवा रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे आणि मागणी जी आहे ती आपल्याला कशी नोंदवायची आहे. प्रथम बघूया आपण रजिस्ट्रेशनला जायचं. आपल्याला रजिस्ट्रेशन स्कूल म्हणून करायचं आहे, तर स्कूल म्हणून आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनला गेलो. बघा या ठिकाणी तुम्हाला तीन कॉलम्स दिसत आहे. स्टेप टू रजिस्टर, जशी जशी तुम्ही एक एक स्टेप पूर्ण करणार आहात तसं त्या रेड कलरला ग्रीन कलरमध्ये कन्वर्ट होणार आहे. रजिस्ट्रेशनची प्रोसिजर ही मध्यभागी दिसत आहे आणि तुम्ही ज्या रजिस्ट्रेशन करणार आहे त्या शाळेची इन्फॉर्मेशन बाजूला दिसणार आहे. युडायस आपण नंबर टाकायचा आहे. युडायस नंबर टाकला की त्या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे आणि मग व्हेरीफाय युडायस नंबर करायचा का तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती त्याची मिळेल. मग मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा मेल I D टाकायचा आहे. मग तो व्हेरिफिकेशन केला तो म्हणजे त्याच्यावर सुद्धा ओ टी पी येतो. नंतर एक ओ टी पी व्हेरीफाईड आहे तो तो करायचा आहे आणि शेवटी आपण सगळं सबमिट केलं ओ टी पी वगैरे सब टाकून की मग आपल्याला आपलं स्कूल ऑनबोर्ड झाल्याचं सगळे चारही टिक मार्क्स आपले काय होतात, ग्रीन होतात. त्या ठिकाणी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण होतं. या आत्ता मला सध्या माझी ही शाळा माझी शाळा ही काय आहे, ऑलरेडी रजिस्टर्ड आहे. त्यामुळे इथे मी जरी आत्ता व्हेरीफाय युडायस केला तरी तो काय दाखवेल की स्कूल ऑनबोर्ड आहे. परंतु स्टेप्स अतिशय सोप्या आहेत. युडायस नंबर टाका, कॅप्चा टाका, व्हेरीफाय करा. त्यानंतर मोबाईल नंबर टाका, कॅप्चा असेल व्हेरीफाईड करा. नंतर एक ओ टी पी येईल, ओ टी ओ व्हेरिफिकेशनला टाकलं की ओ टी पी येईल, ओ टी पी टाका आणि आपलं स्कूल ऑनबोर्ड करून घ्या. आता माझी शाळा ही जी ऑन ऑलरेडी ऑनबोर्ड आहे त्यामुळे मी कशावर जाणार आहे, लॉग इनवरती जाणार आहे. ही प्रोसिजर आपली ऑनबोर्ड याची झाली, स्कूल ऑनबोर्ड आलं तेव्हा पुन्हा आपल्याला लॉग इनलाच यायचं आहे तसंच आणि लॉग इनला आपल्याला त्याचा पासवर्ड वगैरे सिलेक्ट करून टाकायचा आहे. आता माझी ऑलरेडी रजिस्टर्ड आहे शाळा, त्यामुळे मी या ठिकाणी शाळेचा युडायस नंबर, पासवर्ड वगैरे टाकून रजिस्ट्रेशन करणार आहे. या ठिकाणी युडायस टाकूया. पासवर्ड माहीत नसेल तर आपल्याला log in with O T P हा सुद्धा ऑप्शन आहे. पासवर्ड माहीत असेल तर आपण पासवर्ड टाकूया. आपण रजिस्ट्रेशन केलेला पासवर्ड येईल असेल पासवर्ड टाकून रजिस्ट्रेशन करू शकतो किंवा त्या ठिकाणी आपण log in with O T P करू शकतो. कॅप्चा टाकूया आणि आपण सबमिटला जाऊया. सबमिट सबमिट केले परंतु आपले इनव्हॅलिड काय आलेले आहेत, क्रेडेन्शियल आले आहेत. म्हणजेच पासवर्ड जो होता तो काय झाला होता, कदाचित बदलला गेला असेल किंवा आउटडेटेड झाला असेल. तर आपण काय करूया, या ठिकाणी log in with O T P करूया. Log in with O T P करायचा, आपला कॅप्चा टाकूया आपण आणि सबमिट करूया. आता त्या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकांचा जो युडायसची लिंक आहे तो मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकावा लागेल. आपण तो टाकूया, ओ टी पी त्यावर टाकूया आणि लॉग इन करून घेऊया.
बघा, या ठिकाणी आपलं लॉग इन झालेलं आहे. शाळेचं नाव, सगळं आपलं प्रोफाईल या ठिकाणी अपडेटेड आलेलं आहे. प्रोफाईलमध्ये सुद्धा तुम्ही काही गोष्टी अपडेट करू शकतात आणि ते अपडेट केल्यानंतर आपण अपडेट बटन केला की आपले सगळे प्रोफाईल अपडेट होत आहे. आपल्याला सिन्क्रोनाइज विथ युडायससुद्धा येतो की युडायसनी आपला सगळा डेटा घेऊन त्या ठिकाणी ते करतं. पुढे त्या या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्याला आता मागणी करायची आहे ती मागणी करताना आपल्याला ॲसेट्स, मटेरियल अँड इक्विपमेंट या ठिकाणी जायचं आहे. बघा, या ठिकाणी ॲसेट, मटेरियल आणि इक्विपमेंट यामध्ये मागणी करायची आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी आपल्याला ॲसेट ॲसेट्स, मटेरियल अँड इक्विपमेंटमध्ये या ठिकाणी प्लस साईन दिसतंय. आपण त्या प्लस साईनला काय करूया, क्लिक करूया. आता या प्लस साईनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काही ऑप्शन्स भरायचे आहेत. या ठिकाणी ॲसेट मटेरियल्स कॅटेगरी आहे, त्या ठिकाणी आपल्याला हे जे दिसत आहेत त्यामध्ये आपल्याला काय निवडायचं आहे, कंपल्सरी मेंटेनन्स अँड रिपेअर्स म्हणून निवडायचं आहे. त्यानंतर ऑप्शन्समध्ये त्यांनी बरेच दिलेले आहेत. बाउंड्री वॉल आहे, इलेक्ट्रिकल फिक्स चेंज आहे, फॅन्स आहेत, सगळे आहे. आत्ता आपल्याला करायचं आहे पत्रामध्ये दिलेल्यानुसार आपण पेंटिंग आणि व्हाईट वॉश हा टाकायचा आहे. हाच ऑप्शन आपण निवडूया. त्या ठिकाणी मेंटेनन्समध्ये आपण वन टू थ्री इयर काय पाहिजे ते आपण देऊ शकतो. सध्या मी इथे तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवत आहे, त्यामुळे मी एक वन इयर हा निवडत आहे, पण शक्यतो वन इयरच आपल्याला निवडायचा आहे. ह्या वर्षाचा उपक्रम आहे, वन इयर निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला क्वांटिटी इन स्क्वेअर फूट लिहायची आहे. ती क्वांटिटी इन स्क्वेअर फूट लिहित असताना आपल्याला किती वर्ग आपल्याला करायचे आहेत, दोन वर्ग करायचे आहेत, समजा तीन वर्ग करायचे असतील रंगरंगोटीसाठी आपल्याला जर तीन वर्गांचे आपण देत आहोत तर त्याचा स्क्वेअर फीट आपल्याला त्याचा एरिया मोजून आपल्याला तो स्क्वेअर फीटमध्ये आपल्याला इथे काय करावं लागेल, लिहावं लागेल. समजा मी लिहिलं की दोन हजार स्क्वेअर फीटला मला रंगरंगोटी करून हवी आहे, तर दोन हजार स्क्वेअर फीटची ते रंगरंगोटी आपल्याला करून मिळेल सी एस आर माध्यमातून. त्यानंतर पुढे आपल्याला आहे last date of receiving application. या ठिकाणी आपण ज्या ठिक ज्या दिवशी ॲप्लिकेशन करत आहोत ती तारीख आपण टाकूया. या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट कॅलेंडरमधून डेट आणि सिलेक्ट करायचं आहे.
बघा, लास्ट डेट ऑफ रिसिव्हिंग ॲप्लिकेशनमध्ये आजची आपण तारीख टाकलेली आहे, ज्या दिवशी आपण हे मागणी करणार आहोत ती. आणि expected date before mater material need त्या ठिकाणी आपल्याला साधारण वीस ते पंचवीस दिवसानंतरची आपण तारीख टाकायची आहे. समजा मी आता वीस पंचवीस दिवसाचा डिस्टन्स ठेवून मी पुढची तारीख टाकलेली आहे. आता पुढे जो मुद्दा जो आहे details of assets, material and equipment, या ठिकाणी आपल्याला डिटेल्समध्ये लिहायचं आहे की मला किती वर्ग खोल्यांचं व्हाईट वॉश पाहिजे का, त्याला कोणता कलर वॉश पाहिजे का, मला वॉल पेंटिंग करून पाहिजे आहे, याबाबतचे मी काय लिहिणार आहे या ठिकाणी डिटेल्स लिहिणार आहे. आणि ते डिटेल्स लिहिल्यानंतर मला ॲक्सेप्ट करायचे आहे जी काही त्यांनी कंडिशन दिलेली आहे की ह्या प्लॅटफॉर्मवरून आपण ही मागणी करत आहोत, व्हॉलेंटियर्स आपल्याला त्या ठिकाणी मदत करणार आहेत, त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन्समध्ये आहे, हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. आणि आपण त्याला काय करत आहोत, ॲक्सेप्ट करायचे आहे आणि सेव्ह अँड पब्लिश करायचं आहे. या ठिकाणी जेव्हा मी ही पब्लिश करणार आहे तेव्हा जे सी एस आर देणारे असणार आहेत त्यांच्यापर्यंत ही मागणी काय होणार आहे, पोचणार आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला वीस दिवस आपण सतत ह्या पोर्टलला आपण चेक करायचं आहे, व्हॉलेंटियर्सचे कोणते नंबर्स आपल्याला दिले जात आहेत का किंवा तिथे आपल्याला अवेलेबल होत आहेत का, काही शाळेच्या मेल I डीला आपण चेक करायचं आहे. आणि वारंवार आपण ह्या ठिकाणी चेक केल्यानंतर आपल्याला याची जी मदत असेल किंवा त्यांचे फोन नंबर्स व्हॉलेंटियर्सचे, सी एस आर देणाऱ्यांचे आपल्याला मिळणार आहेत. आता त्याच्यानंतर काय करायचं याबाबतचा आपण लवकरच व्हिडिओ व्हिडिओ घेऊन येऊया की जर मागणी आली तर किंवा व्हॉलेंटियर्सचे कसे नंबर्स काढायचे आहेत किंवा जर मा आपली रंगरंगोटी शाळेची झाल्यानंतर इकडे ॲक्टिव्हिटी कम्प्लिटेड म्हणून कसं करायचं, सिलेक्श सिलेक्ट कसं करायचं याबाबतसुद्धा लवकरच आपण व्हिडिओ घेऊन येत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला Subscribe करायला विसरू नका. असेच अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.